आज दिनांक 15 मार्च 2024 रोजी सम्यक विद्यार्थी आंदोलन अकोला जिल्ह्याच्या वतीने माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना जिल्हाधिकारी मार्फत आम्ही एक आज निवेदन दिले आहे. मुस्लिम समाजातील मुलांना बार्टी सारटी स्वायत्त संस्थेच्या फेलोशिपसारखी स्कॉलरशिप मुस्लिम समाजातील लोकांनासुद्धा, विद्यार्थ्यांनासुद्धा मिळाली पाहिजे. त्यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालय इथं निवेदन दिलं आहे. यामध्ये आमच्या प्रमुख मागण्या आहेत की मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांना KG to PG शिक्षण मोफत झाले पाहिजे. तसेच नीट, UPSC, MPSC, UGC या सर्व परीक्षांसाठी शासनाने एक योजना करून विद्यार्थ्यांना मोफत शिक्षणाची सोय केली पाहिजे. तसेच डॉक्टरेट एक्झाम व PhD करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 200 ते 500 सीटची स्कॉलरशिप शासनाच्या वतीने या विद्यार्थ्यांना लागू करण्यास आली पाहिजे. याकरिता आज सम्यक विद्यार्थी आंदोलन अकोला जिल्ह्याच्या वतीने आम्ही अकोला जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालय इथं निवेदन दिले आहे. आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे अशी आम्ही सर्व सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना विनंती करत आहे.